हॅलो मैत्रिणींनो, कशा आहे सगळ्या? मस्त आहेत ना? खाऊन पिऊन तंदुरुस्त आहेत ना? मी पण मस्तच आहो. तर सगळ्यात अगोदर तुम्हाला पोळ्याच्या शुभेच्छा देऊन देतो, कारण पोळ्याच्या शुभेच्छा नाही दिलं तर तुम्ही म्हणसाल काही ना पोळ्याच्या शुभेच्छा नाही दिलं. तर सगळ्यात अगोदर सगळ्याले पोळ्याच्या शुभेच्छा. तर तुम्ही पाहतच असाल का माझी आई आणि माझी ओवी कशा मटकू मटकू फोटो काढतात, तर ते फोटोच तुम्हाला आता व्हिडिओच्या याच्यामध्ये दाखवत आहो मी. कारण मी तर काही पोळ्याची पूजा केलोच नाही, कारण की बैल काही आमच्या घरी आहेतच नाही आणि इकडं असल्यामुळं म्हणजे आमच्या घरी आहेत पण गावाकडं आहेत माझी सासू सासरे, ते करतात बैलाची पूजा. आता इथं मी काही आणलो नाही मूर्त्या बैलाच्या आणि काही पोळ्याचा तेवढा हे केलो नाही, मी फक्त देवाला नैवेद्य दाखवून दिलो न तेवढाच, मग दुसरा काहीच नाही केलं. तर तुम्ही पाहतच असाल माझी आईनं माझी ओवी कशी मटकू मटकू होते बाय, कशी उमा घेऊन चुमा घेऊन फोटो काढतात एकमेकीचा. तर मी काय फोटो बी काढलो नाही, तर त्याच्यामुळं म्हणलो जाऊ दे, माझा नाही तर नाही, माझ्या ओवीचा ना माझ्या आईचा फोटो पाठवतो, व्हिडिओ करून दाखवतो म्हणून मग मी हा व्हिडिओ बनवलो. तुम्हाला कसा वाटला?